24 डिसेंबरपर्यंत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षणाचा कायदा पारित न केल्यास 23 डिसेंबरला पुढील आंदोलनाची दिशा ठरवणार असल्याचा इशारा मनोज जरांगे यांनी दिलेला आहे. मराठा समाजातल्या प्रतिनिधींसोबत त्यांनी अंतरवाली सराटीमध्ये बैठक घेतली आणि या बैठकीत पुढच्या रणनीतीवर चर्चा करण्यात आली आहे.
ती नाव नोंदणी झाली, कारण ही लढाई आपल्याला लेकराला जिंकून द्यायची, आपला परिचय एकमेकाशी असला पाहिजे.
उजव्या हाताचा तिथे नोंदणी आहे, नोंदणी करून घ्या. आणि व्यासपीठाच्या आसपासला जेवढी कोणी स्वयंसेवक आहे सगळ्यांना विनंती.
तर त्याबद्दल स्वागत आहे मराठा समाजाकडून की ते चर्चा कालपासून करायला लागले. 24 डिसेंबर पर्यंत चर्चा होणार, ते ज्या ज्या वेळेस वेळ येणार त्या त्या वेळेस चर्चा होणार. मराठा समाजही करणार, आरक्षण देतील ह्या भावनेतून आम्ही करणार. त्यांनी उद्या काहीही उत्तर दिलं तरीही 24 पर्यंत चर्चा होणार, मराठा नाराज नाही होणार. पण 24 पर्यंत आरक्षण नाही दिलं तर 23ला मात्र पुढच्या आंदोलनाची घोषणा होणार. याच्यावर एक मतानं या राज्यातल्या मराठ्यांनी ठरवलेलं आहे. आज करण्याच्या ऐवजी आम्ही 23ला करतो.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee 24 taas.